नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे आदित्य आणि प्रीतम पारूला आणू शकले नाहीत म्हणून अहिल्या पारूला पारूला फोनवर बोलते, मी पारूला यायला सांगते म्हणून बघू कशी येत नाही असं म्हणल्यानंतर मारुती येतो. मारुतीला फोन स्पीकरवर ठेवायला सांगते. मग पारू फोनवर बोलते, पारू मी तुझ्याशी बोलते, तू आत्ताच्या आत्ता घरी यायचं आहे आणि हा माझा आदेश आहे. तर पारूला वाटतं की मी गावंढळ आहे, मी त्यांची सून होण्याच्या लायकीची नाही असं ती स्वतःला समजते आणि निर्णय घेते मुद्दाम उद्धट बोलण्याचा आणि सगळ्यांनी तिचा राग करावा म्हणून. पारू म्हणते, नाही देवी आई, मी तिकडे कधीच येणार नाही. तर मारुती उद्धट बोलते म्हणून पारूला म्हणतो, जाणीव आहे ना कुणाशी बोलतेस, कोणाबरोबर बोलतेस याचं भान आहे का तुला, असं म्हणून मारुती पा पारूवर ओरडतो. तर पारू बोलते, बा मला तुझ्यासारखं चाकरी करत बसायचं नाही आयुष्यभर म्हणल्यानंतर सगळ्यांना पारूच्या बोलण्याचा धक्काच बसतो. आदित्याला तर खूप राग येतो. तर पुढील भागात दिशाने जे केमिकल मिसळलेलं आहे कारस्थान करण्यासाठी, अहिल्याला अडकवण्यासाठी, ते पारूला कळाल्यानंतर ती किर्लोस्करांच्या घरी येण्याचा निर्णय घेईल का? धन्यवाद.